महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून महायुतीला 200पेक्षा जास्त जागा मिळवून नवा इतिहास रचला गेला, तर महाविकास आघाडीला अल्प जागांवर समाधान मानावे लागले. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले व शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातील महायुती व जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे सावकर व डॉक्टर अशोकराव माने यांनी घवघवीत यश संपादन करत विजयश्री खेचत आणली. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात अशोकराव माने बापू यांनी तब्बल 46,000चे मताधिक्य मिळवत विद्यमान आमदार असलेल्या राजूबाबा आवळे यांचा दारुण पराभव केला. भाजपा व जनसुराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गावागावात गुलालाची उधळण करत भव्य आताशबाजी केली. दिवसभरात वडगाव व पंचक्रोशीतील हजारो कार्यकर्त्यांनी एकच जल्लोषात केलेला पाहायला मिळाला.
सर्व जनतेला मी धन्यवाद देतो. सर्वांनी, सर्व नागरिक हातकणंगले तालुक्यातल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला विजय मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. तर आपल्या युती शासनानं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि आमचे devendrafadnavis साहेबांनी जे प्रचंड काम केलं या राज्यामध्ये 2.5 वर्षामध्ये, ते संपूर्ण योजना त्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांना राबवल्या. लाडक्या बहिणींना मदत केली, शेतकऱ्यांना मदत केली. त्यामुळं संपूर्ण जनतेने विश्वास ठेवून आज आमच्या महाराष्ट्रामध्ये युतीला परत संधी दिलेली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीच्या सीटा बऱ्यापैकी सगळ्या आलेल्या आहेत. काय वाटतंय तुम्हाला? काय
आमचे सगळे नेते एक झाले. महाडिक साहेब आमचे आप्पा महाडिक आहेत, धनंजय महाडिक आहेत, आमचे सावकर साहेबांनी ह्या सर्व घटना घडवल्या, कोरे सावकर साहेबांनी, त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकदीने, दादा माने, यड्रावकर साहेब, ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी. हाळवणकर साहेब, सुरेश हाळवणकर साहेब, ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्त्वाचा आहे. राजकारणापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आजचा विजय झाला आहे. सर्व आज विनोद सीटा आल्यात, ह्याचं सगळं श्रेय या लोकांचं आहे.
SAMRAT NEWS MARATHIसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.